नमस्कार शेतकरी बांधवांनो, पोखरा योजना, या पोखरा योजनेसंदर्भात आज महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा 2.0 हे तर नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत तुम्हाला जे शेतकऱ्याच्या योजना आहेत ते 100% अनुदानात योजना आहेत आणि या योजनेचे अर्ज सध्या बंद होते आणि तुम्हाला तिथे अर्ज करण्यात येत नव्हता, कारण ही योजना 2024-23च्या आसपास लागू होती, पण सध्या याचे अर्ज आणि नोंदणी बंद होती, म्हणजे शेतकऱ्याची नोंदणी बंद होती आणि सध्या आता तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. आणि हे जे पोखरा 2.0चं जे पोर्टल आहे ते सध्या मेंटेनन्स मोडमध्ये गेलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमचं जे पोखरा आहे, पोखरा योजनेसाठी तुम्ही तुमचं अप्लाय करू शकता, तुमची नोंदणी करू शकता आणि पोखरामधल्या ज्या योजना आहेत, शेतकऱ्यांच्या 100% अनुदानित योजना आहेत, त्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि पोखरा योजना ही महाराष्ट्रात 2024ला होती, आता 25 आहे. तर काही दिवसामध्ये या योजनेचे सुद्धा आता तुम्हाला अपडेट लवकरच येणार आहे आणि तुम्ही तिथे अर्ज करू शकणार आहे. त्या पोखरा अंतर्गत तुम्हाला खूप साऱ्या योजना आहेत आणि या योजना अंतर्गत तुम्हाला 100% अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही पोखरा नेमकी काय आहे, तर पोखरा जसं DBT महाराष्ट्राचं DBT portal आहे, तसं ही पोखरा पण DBTच्याद्वारे तुम्हाला 100% अनुदान भेटणार आहे. याच्यामध्ये खूप योजना आहेत, शेतीसाठी आहेत, पशुपालनासाठी आहेत, अजून तुम्हाला मधुमक्षिका पालन आहे, त्याच्यामध्ये रेशीम आहे, अशा खूप योजना आहेत जे तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे जे पोखरा 2.0 आहे त्याचे लवकरच फॉर्म सुरू होणार आहेत आणि सध्या हे जे वेबसाईट आहे ती सध्या मेंटेनन्स मोडमध्ये गेलेली आहे, म्हणजेच त्याच्यावरती बॅकग्राऊंडला काम चालू आहे आणि लवकरच तुम्हाला या पोखरा 2.0मध्ये तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. आणि हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं, महत्त्वाची माहिती होती. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण आता पोखरा 2.0मध्ये तुम्हाला लवकरच अर्ज करण्यात येणार आहेत आणि हे महत्त्वाचं अपडेट होतं आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमची नोंदणी करून तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर जसं या पोखरीची नोंदणी सुरू होईल पोखराची 2.0, तसं आम्ही तुम्हाला कळवू. पण सध्या ही मेंटेनन्स मोडमध्ये गेल्यामुळं तुम्हाला तिथे लॉग इन करता येणार नाही आणि याच्या अगोदर तुम्हाला डायरेक्टली नोंदणी उपलब्ध नाही असं दाखवत होतं, पण सध्या आता तिथे ते मेंटेनन्स मोडमध्ये ते वेबसाईट आहे आणि ते सध्या वेबसाईट पण ओपन होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी संदर्भात असतील किंवा जे नानासाहेब प्रकल्प ज्या अंतर्गत ज्या योजना आहेत त्या योजना अंतर्गत सुद्धा ती ज्या योजनेचा आपण लाभ घेतो त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओद्वारे पाहण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.